संगमनेर शहरालगत असणाऱ्या गुंजाळवाडी शिवारातील तांबटकर मळा येथे एका शेततळ्यामध्ये पडून 5 वर्षीय राजवीर बाळासाहेब जाधव याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली. या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी कुटुंबियांची भेट घेत त्यांना शासकीय मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. गुंजाळवाडी शिवारातल्या राजापूर रोडवरील तांबटकर मळा येथे बाळासाहेब जाधव हे राहतात. ते घरापासून 400 फूट अंतरावर असणाऱ्या शेतात गिनी गवत काढण्यासाठी गेले होते. त्यांच्या समवेत त्यांचा 5 वर्षाचा चिमुकला राजवीर हा सुद्धा गेला होता. जाधव यांनी गिनी गवत काढून घरी टाकण्यासाठी गेले होते, मात्र राजवीर झाडाखालीच खेळत होता. ते घरी गवत टाकून पुन्हा शेतात आले त्यावेळी त्यांना झाडाखाली राजवीर दिसला नाही. त्यांनी आसपास शोध घेतला, मात्र तो आढळून आला नाही. त्यानंतर त्यांनी आसपास चौकशी केली तरी तो सापडला नाही. जाधव यांनी स्वतःच्या शेततळ्यावर जाऊन पाहिलं असता शेततळ्यात राजवीरच्या पायातील स्लीपर चप्पल आढळून आली. त्यानंतर राजवीर हा शेततळ्यात पडला असल्याबाबतची जाधव यांना खात्री झाल्यानंतर त्यांनी आरडाओरडा केला असता सर्व नातेवाईकांनी शेततळ्यावर धाव घेतली. शेततळ्यात बुडालेल्या राजवीर यास बाहेर काढण्यासाठी ढोलेवाडी येथील पप्पू बर्डे या तरुणाला बोलवण्यात आलं. त्यांना घटनास्थळी येऊन शेततळ्यातील पाण्यामध्ये शोध घेतला असता अवघ्या 10 मिनिटात राजवीरचा मृतदेह शेततळ्यामध्ये बुडालेल्या स्थितीमध्ये आढळून आला. त्यानंतर नातेवाईकांनी त्याला शहरातल्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्याची प्राणज्योत मालवली होती. आमदार अमोल खताळ यांनी भेट घेतली असता याप्रसंगी त्यांच्या समवेत रोहिदास गुंजाळ, शिवाजी गुंजाळ, सीताराम युवराज गुंजाळ, हेमंत पाटील, विक्रांत गुंजाळ, विलास गुंजाळ, बाजीराव जाधव, शांताराम जाधव, सुरेश जाधव, गुलाब जाधव आणि जाधव परिवारातील सर्व नातेवाईक, मुलाचे आई-वडील उपस्थित होते.
तालुक्यातील गुंजाळवाडी शिवारातील तांबटकर मळा येथील बाळासाहेब संपत जाधव यांचा मुलगा राजवीर बाळासाहेब जाधव, वय वर्ष 5, हा आपल्या वडिलांबरोबर गिन्नी गवत कापण्यासाठी गेला होता. तर बाळासाहेब काही गवत घेऊन घरी गेले, तर त्यानंतर तिकडून आल्यानंतर तो दिसला नाही. तर त्याला इकडं तिकडं शोधल्यानंतर तर तळ्यात त्याची चप्पल पडलेली दिसली. तर मग त्यांनी स्वतः इथं वरती येऊन पाहिलं तर तो दिसला नाही.
मग तुम्हाला कशी घटना घडली कळाली?
त्याची चप्पलवर तरंगत असल्यामुळे त्यांनी इकडं तिकडे शोध घेतला आणि पोहणाऱ्या मुलाला बोलवलं. तर मग तेवढ्या वेळ साधारणतः 15 ते 20 मिनटं गेले होते. तर मग काढलं त्याला, मेडिकल हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर तिथं डॉक्टरांनी डेट घोषित केला.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.